या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
लय दिवसातनं बसलो कारण अरे
हा
थोडीच बर मला थोडीच बर व्हायला तोंडच वाईट कडवाट पडली यार.
हा थोडी म्हणजे दोघालाच आहे की. अरे सगळं खरं, पण चकण्याला नाही वर काय आणलं?
बस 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 तेवढं. अयो
बस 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 बस, पाणी लय नको,
लका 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 चकण्याला राहिलंच की र.
म्हणजे चकण्याचं राहिलंच.
बरं एक पॅक मारतो आणि मग येऊ येतो घेऊन मी.
हा ये.
यो काय रे कसलं कडवाट लागतंय ही.
कुठले आणलेला का?
ए मी चकण्याला घेऊन येतो तुला का नाऱ्या. अयो
चकण्याला आण काहीतरी. ह्या हर्या कुठे गेला अजून? कसा याय ना हर्या? हर्या, ए हर्या, अरे हर्याची सारखी अरे ए अरे अरे ए अरे काय ए अरे कोण ए सावकार,
चांगला तुला आहे ना धोपटून काढते ते. तुझ्या तुझा जोडीदार कुठे गेला? चांगला तुला आहे ना, तुला तुला चांगला सटकावते, चांगला सटक.
अहो
चाले तू गुन्हा करते आणि सजा मला सजा मला मला आतमध्ये जेलमध्ये टाकला. चांगला मारते तुला, चांगला मारते तुला, चांगला मारते. कसा वाटला, कसा वाटला? कुठे गेला, कुठे गेला ते तुझे ते हा ते हऱ्या कुठे गेला मला सांग.
ते चकना नाही गेला सावकार.
चाकना त्याला पण दाखवते आणि तुला पण चांगला दाखवते. मला जेलमध्ये घालते काय? मला जेलमध्ये ते चकना कशा आणते ना तेच बघते मी जाते.
अरे हे हरे बी कसं आहे ना बांधून ठेवलं. अयो अयो अयो, लय मुंग्या बी चावत्यात रे. अरे अरे आलं का आला वय रे? आलं का?
अयो अरे तुला कोण्या बांधलाय?
अरे सावकाराने बांधलेला का तू गेला?
अलग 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 सावकाराने बांधलाय होय तुला.
लय हाणलेलं का? मग काय तर लय हाणलेलं का?
थांब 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 सोडतो सोड.
चांगला गद्या, चांगला मला फसवते, मला फसवते, मला मला फसवते, मला फसवते, मला फसवते.
अयो अयो सावकार नाही. अयो वहिनी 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 वहिनी
गद्या तू माग, तू पळते काय? तुला मी सोडत नसते. थांब थांब हऱ्या थांब.
वहिनी वहिनी होय वहिनी, वहिनी, अहो वहिनी, सावकारांनी नाऱ्याला बांधून ठेवलाय, काहीतरी कुटाणा झालाय.
काय माणूस आहे काय? हो मागं, हो मागं. त्या सावकाराची एवढी मजल का माझ्या नवऱ्याला बांधून ठेवायची?
हो काय माहिती, तुम्ही या पटकीने, मी जातो मुर.
जा पुढं तुम्ही, आलेच मी माझं बेलनं घेऊन.
हो हो जातो जातो.
हो पुढं.
शाला हे ते हऱ्या बी पळाले, ते नाऱ्या बी पळाले, शाले दोघं दोघं पळाले. मला दम लागले त्यांच्यामुळं मी जेलमध्ये गेले, माझा रोकडा गेला. साहेबांनी चांगला धोपटला मला आणि माझा रोकडा बी घेतला. मी तुम्हा दोघांना सुट्टी नाही देईल, मी तुम्हाला ना चांगला मारेल. आता कुठं जाताय तुम्ही पळून? मी आहे, मी तुमच्याकडे बघत असते.
नाऱ्या कुठे गेला? अयो सावकारांनी नेला काय त्याला? लय मारण मारणाचा गाड्या सावकारांनी जर नेला असला तर. पण सावकाराला तुरी देऊन जर पळाला बिळाला असला तर नेहमीच्या ठिकाणी गावन बघतो जाऊन.
राम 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 राम.
हे नाऱ्या बी कुठं गेलाय काय कळाना. हे नेहमीच्या ठिकाणी आलोय इथं बी नाही. मोठा अवघडच झालंय त्याच्या आईला.
हर्या ओय हर्या,
अयो अरे नाऱ्या हे वर काय करतोय झाडावर?
तुला का हर्या का आलं?
पडची बिडतील की.
अरे पडचे म्हणजे ओक झाडाला धरून बसलो या.
अरे ये खाली, बावळाट आहे का काय? ये खाली.
अरे वर चढलोय पण खालीच यायला ये नाही.
अयो आणि तुला वर कोणी जायला लावलेलं?
आता काय जायला लावलं का ते सावकार मागच लागलं होतं.
अरे काय येड्या, मग झाडावर चढत्यात वय कुठं उसा बिसात लपून बसायचं ते झाडावर चढलाय वय. ये पटकीने खाली चल.
अरे मग गडबडीत चढलोय पण उतरायलाच याय नाही.
लाका मोठा कोटाना झाला, ये मी धरतो.
ए लका हर्या पाडचे ना मला.
नाही लाका ये, ती सावकार आलं तर लय मारण ती पटकीने जाऊ सावकार याच्यात.
लका
चल
अवघडच आहे गड्या. अरे हो यो कसं रे हो हर्या?
ये ये. लाका मोठा उद्योग लाका, वजन शंभर किलो आहे तुझं, आणि कशाला रे भानगडीत पडला झाडाचा फांदी बिंदी मोडली तर.
ए आला का मग आता? ए दावा बिवा आणखी का? अरे दावा बिवा आणखी
आता आता दाव्याने ओढून घेऊ का क्रेन आणू तुला?
चालतंय की जमन.
हा पै त्यांना पैसे कोणा द्यायचं आहे का दमडी खिशात?
क्रेन आण क्रेन. का काय लागा दोस्तासाठी एवढं मेलो बेलो म्हणजे. अयो
अरे पण तुला वर लाका वजन एवढं लाका तुझं, ती फांदी बिंदी जर तुटली तर हाय असा इचिन की लाका खाली.
आलं का आलं का लका अवघडच आहे गड्या.
ये दामाने मी मदत करतो.
अयो हरे इकडे ये गड्या.
मोठा लाका तो उद्योगच वाढवला ही एक.
अयो आ तिकडं कुठं का इकडे ये की.
अरे हो लय अवघड आहे रे, लय हाणलंय सावकाराने.
तुला का झाडा वगैरे चालते एवढा मदाळा बारीक आहे वय.
लका ए यार धर की आला का धर की ए, धर, ए, धर.
अयो अंग बिंग सोडचीन, अंग बिंग सोडचीन.
आला का लका लका तू अयो आला का आला का लका काय बोकांनी पडतो काय? अयो आला का काय हे झाड आहे का पिडाला का?
अरे त्या तुझ्या वजना इतकं तरी त्या झाडाचं वजन असेल का? तुझं वजन त्या झाडापेक्षा जास्त असेल आणि तेवढ्या झाडावर चढलाय वर येड्या.
अरे पण लहानपणापासून ह्याच्यावर सूरपारंब्या खेळत होतो की.
चल पाटकीने ती सावकार लय तापलं या.
अयो अरे माझी चप्पल कुठे गेली? बरं जाऊ दे मरू चल.
बर मी काय म्हणतोय, तिकडे ये, तिथं सेफ जागा आहे, बसू इथंच आपण, बस खाली.
हो अयो
नाऱ्या लका येड्या झाडावर कुठं चढत्यात फिरायला का?
हो आला का बिहणं बिहणं चढलो का काय चढा सगळी इकडे येड्या बाबळीची झाड काट टोचायला लागलं. ही लिंबाचं झाड दिसलं म्हणलं पाटकरणं चढाव, पण चढल्या उतार कुठं येतंय.
पण ती सावकार एवढं तापलेलं का रे?
आता आपल्याला कसं का त्याचा पिकअप बी तिकडे पोलीस स्टेशनला जमाय अजून सोडला नाही मला, लय हाणलंय तो गेल्यावर.
हायला त्याच्यामुळे लका माणूस लय बिघडलोय पण.
हो अहो त्याचं पिकअप बी त्या पोलीस स्टेशन सोडा नाही, पैसा भरलाय ती सुटलंय, पण पिकअप काय त्याचा जाम झालाय भाऊ तिकडे.
आणि दोन महिने आपल्या बरं जेलमध्ये होतं, त्यामुळे काय बाबा थोडा चिडला असेल का बरं की वेगळ्या वार्डामध्ये ठेवलेला म्हणून, नाही तर तिथंच माकावलं असतं आपल्याला.
लय बाबा बेकार लय अवघड झालेलं का लय. हा हा बोल की.
बरं नाऱ्या आता मुद्द्यावर येऊ का थोडं? बघ आपल्याला कानपाड्या नाव पडलंय आपलं, पोलीस हानत्यात, सावकार हानतोय, काय रे किंमत आहे गावात?
हा
तुला सांगतो आपण जेलमध्ये होतो का नाही, काय पोलिसांचा रुबाब आहे का?
हा
हा अरे पोलिसच व्हायचं आपण.
लय रो बाबा का नको बाबा ही धंद्याच्या नादात एक तर आपण हावसाने धंदा करतोय, हे असं आपलं काम झालंय, हावसा हावसा केला पती आणि त्याला उठली रगत पिती.
तो आता एवढे बार
आपल्या कुठल्या धंद्याला काय कुठला यशच लागा नाही.
एवढे बार माझा ऐक, आपण पोलीस व्हायचं.
हा
पोलीस व्हायचं म्हणजे काय तसली युपीएससी एमपीएससी तसलं पास करून नाही पोलीस व्हायचं.
अरे पण ती डिरेस बिरेस बूट बीट कुठं आणायचा?
अरे जाधव साहेब नाही तोय आपल्या गावात.
आला का पण जाधव साहेब देईन का आपल्याला?
जाधव साहेब गेल्यात बाहेर त्या दुटीव, आपण त्यांच्या मंडळीकडे जायचं, म्हणायचं साहेब दोन तीन दिवस येणार नाही तर आम्हाला त्यांचा ड्रेस सगळा दोन ड्रेस आणायला लावल्यात.
बर हा नगर रे बाबा तुझं काय खरं नाही, अजून मार खायला लावशील मला. अयो
नाऱ्याला का एकदा आपण ड्रेस चढवलो का नाही, आपण एकदा पोलीस झाल्यावर कोणाचंच बिया नाही, सावकार येऊ दे नाही तर सरपंच येऊ दे.
हा
आणि त्यांना हे आपले असले कसले का अवतार आहे तर असल्या अवतारातनं डायरेक्ट पोलिसाच्या बाहेर उभा.
तू म्हणतोय म्हणून करतो आपण, मार खायचा धंदा काय करू नको गड्या, लय अवघड आहे रे.
एवढे बार माझ्या विश्वास ठेव. हो त्याला भांडवल आहे का?
हम्म हा
जायचं ड्रेस आणायचं, चढवायचं, रस्त्यावर थांबायचं, गाड्या अडवायच्या, पैसे घ्यायचं, निम तुला निम मला, दोन कामगार ठेवू, चल.
चालतंय.
हा
अयो I I I अरे धर केला काय हो लय हाणलंय रे, नाडग्या नाडग्या हाणले.
वाय सावधच उठ. नाही ना आता मोठं व्हायचं लागा, आता मोठे नाही.
काढ. लायसन कुठं आहे? लायसन काढ. पीयूसी कुठं आहे? हेल्मेट. चल फाईन भर. नाही काय हेल्मेट नाही काय नाही, डायरेक्ट गाडी चालवतो. जा साहेबांकडे जा, तिकडे गाडी लाव साईडला, साईडला घे. चल साहेब, लायसन आहे पण हेल्मेट नाही, पीयूसी बी नाही गाडीची.
हेल्मेट कसं काय नाही तुला? का मग घरी राहिलंय तर गाडीच चालवायची नाही ना तू? तुला माहिती आहे का लायसन किती महत्वाचं आहे? एक वेळ पीयूसी नसू दे, तुझं गाडीचा पेपर नसू दे, लायसन नसू दे, पण हेल्मेट महत्वाचं आहे. जीवावर येत नाही एखाद्याची. हा, तुला फाईन फाडावं लागन.
चल फाईन भर.
हा नाही तसं कसं नाही तवाला त्याच्याकडून हजार रुपये फाईन घ्या आणि आपलं किती पंचवीस हेल्मेट आहेत ना, हेल्मेट त्याला द्या आणि पाचशे रुपये कट करून घ्या हेल्मेटचं.
हा हे बघ, हे हेल्मेट आणि हजार रुपये फाईन.
ती घर राहिलेलं आता तिकडे कुणाला तर देऊन टाक आणि ते आपलं करा तेवढं.
चल तिकडे
हा
चल, हजार रुपये काढ, काढ पटकन काढ. अरे हे तर हेल्मेटच झालंय, फाईनचं काढ. नाही दहावीस काढ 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 पटकन काढ, काय असते. अरे काय हे सकाळच्या पारी भवानीला काय त्याच्या आईला हेल्मेटच आलं फक्त.
तू दास देतोय काही माणसं असली
ए चल ने, ए तिकडे ते लायसन नाही तुझं, हेल्मेट वापरायचं कळलं ना? चल निघ. चल थांब तिकडे. ए थांब, चल लायसन काढ.
साहेब लायसन नाही करावं नाही
लायसन नाही, बिगर लायसनचं कसं झालंय?
घर विसरून राहिलं, ध्यानातच नाही.
चल फाईन भर, फाईन भर. थांब ना, फोटो काढ.
हो साहेब, कशाला ऑनलाईन करताय? काय असेल ते मिटून घे.
अरे मग फाईन. हं साहेब तिकडे बसलं, हजार मागत्यान पाचशे
हां राव, एवढं पैसे नाही ते की साहेब, पाकिटच घर राहिले.
किती आहेत मग? किती आहेत मग?
शंभर दोनशे देतो राव साहेब.
दे चल काढ काढ पटकन.
ऑनलाईन नका करू
हा नाही चल चल रे पटकन. आहे इकडे लायसन कुठे? लायसन नाही. ए, इकडे साहेबाकडे. साहेबाकडे घेऊन जा. ए, गाडी घे साईडला.
साहेब, लायसन नाही.
काय झालं लायसन?
साहेब, मी शेतकरी माणूस आहे, शेतात चाललो होतो, त्यामुळे घरी राहिलेलं असेल.
शेतकरी माणूस आहे तू, शेतकरी शेतात चाललेल्या माणसाला धरलंय बरं.
सॉरी सर, सॉरी.
हा, माणसाचं राहतं गडबडीत, शेताच्या कामाच्या गडबडीत राहतं, शेतकऱ्यांना धरू नको.
नाही नाही,
बरं तुम्ही जावा. तुला काय कोणाला बी धरायला लावलंय वैर? हा उठ. हा, माणसं कामाच्या गडबडीत शेतात जात असतात, आड अडचणी असतात, जाणून दुसरी धरकी बकरी चांगली इकडे.
सॉरी.
हा ठेव.
ए शाला, ए साहेब, ए ते माझं लायसन बिसन सगळं असतो.
ए इकडे. अरे सावकाराला कशाला अडवलं?
सावकार आहे होय,
मी ओळखतो ह्यांना. साहेब, सावकार साहेब कशाला अडवलं?
मला माहिती नाही सावकार आहे तुम्ही.
अरे पण त्याला जर संशय आला ना आपण हे असं डुप्लिकेट चाललंय, त्याने जर ओरिजिनल साहेबाला फोन केला ना कुत्रीच्या ऐकत मारतील.
तर आपलं काय आपलं लय मार
आपण तुला बावळाटा काय कळत नाही.
माहिती सावकार आहे.
पण सावकाराला कशाला अडवायचं?
शाला, हे साहेबला मी कुठतरी पाहिलेला असतो. मी असे करते, इन्स्पेक्टरलाच पोलीस फोन लावते. हा साहेब जैन, ए तू काय पोलीस पाठवले असतो का साहेब? हा ते रस्त्यावरती रोकडा गोळा करते. हा मी लोकेशन पाठवते तिथे. हा हो ओके साहेब, या या तुम्ही. हो ते रोकडा गोळा करते, मला पण अडवलेला. हो हो हे मी लोकेशन पाठवते. सेंड. हा हे बघते, हे मला नाऱ्यासारखा दिसते ती. हे चांगलं आता ते ना साहेब आला ना त्यांना चांगला बघून घेईल.
आता आता सगळा गोळ करू. ए हर्या, अरे ह्याने सगळा गोळ केला.
कर काय केलाय गोड?
अरे लगा त्या सावकाराचीच गाडी अडवली
ए तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
मला माहितीच नव्हतं सावकाराची गाडी.
आणि सावकाराला संशय आलाय शंभर टक्के की आपलं गा गबाळ गुंडाळलं पाहिजे, नाही तर काय खरं नाही बरं का.
होय. अरे धरा दोन चार गाड्या, तुम्ही जावा लगेच येतोय वय सावकार जावा.
अरे का हर्या नको रिस्क घ्यायला.
अरे तुम्ही जाग्यावर थांबा लाका, चांगला धंद्याच्या टायमिंगला नका लाका, नको ना अरे तू येड्यावानी करू, तू जा तिथं, जावा जावा.
काय हे याचं लय बावळा टायला का, चल जाऊ दे, हे अनेक मार खायला लावणार या.
थांबा.
कुठल्या ब्रांचचा रे तू? इथं काय करताय तुम्ही? रस्त्यावर काय करताय वर्दी घालून?
साहेब
कुणी दिली तुम्हाला वर्दी? कुठं आणली तुम्ही?
साहेब साहेब ते
लवकर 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 बोल. काय कसली भानगडवाडी?
ते भानगडवाडी पोलीस स्टेशन.
कुठली भानगडवाडी?
साहेब माझी नुकतीच नियुक्ती झाली. साहेब बसल्यात बघा, सिनियर साहेब बसले तुमच्या.
अरे नियुक्ती झाली म्हणजे कुठलं साहेब? कोण आहे आण बरं बघू, मला दाखव
कुठे आहे साहेब? बघू दाखवा.
साहेब चल.
सिनियर साहेब. चल चल हो लवकर.
चला
ए अरे अरे झाला का नाही घोटाळा सगळा?
काय ना रे तू आणि कशाला दोन वाढवली?
अरे वाढवली नाही बाबा, खरं डिपार्टमेंट आलंय.
अयो
ए
सावकाराने चुकली लावली या, आता काय खरं नाही आपलं.
वडा वडा त्याला बाहेर वडा, वडा बाहेर त्याला.
चल बाजूला चल. कोण रे तू? कुठल्या ब्रांचचा? चल बाहेर ये. चल घ्या खाली
हे आपलं पलीकडलं पोलीस स्टेशन आहे का नाही पलीकडलं? अहो
कुठलं पलीकडलं पोलीस
ताब्यात घ्या, ताब्यात घ्या.
थांबा, ऐकून तर घ्या. मी लय मी
चला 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 चला.
कोण आहे काय
लय सिनियर ऑफिसर आहे, थांबा राव माझा ऐका.
कुठे कुठे
कसला सिनियर ऑफिसर?
अहो
कुठला सिनियर?
कुठला सिनियर ऑफिसर?
ब्रांच सांग तुझी ब्रांच कुठली?
मी लय मोठा ऑफिसर आहे, मी तुमची बदली कोकणात करीन बरं का दोघांची बी.
कसला ऑफिसर आहे तू? कसला ऑफिसर आहे तू?
अरे बदली कुठं पण कर, तुझी ब्रांच सांग मला आधी.
धरा त्याला, धरा, टाका आत गाडीत, टाका टाका गाडीत, गाडीत
अहो माझा कॉलर तरी सोडा की सांगतो मग.
हा सांग.
टाका त्याला, गाडीत.
हो पोलीस गेले काय रे?
अरे हरामखोरांनो,
तुम्हाला दाखवतो की आता खाकीचा हिसका काय असतो ती.
हम्म बघू आता यांच्याकडे. खाली घेऊ आता, ह्याच्याकडे बघू, ह्याच्याकडे कुठला आधी घ्यायचा? ही घेऊ का ही घेऊ? खालचा आधी.
घ्या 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 ह्याला घ्या.
हा ह्याला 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 ही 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 साहेब चालता मी
हॅलो साहेब, मला मगाशी थांबलंय की.
साहेब होतो काय? बरं हा बरं साहेब होतो काय? साहेब होतो काय? साहेब पोलीस व्हायचं काय?
ती बेशुद्ध पडला आता. ए, उतर खाली, चल चल. ती पाय नको सोडायला, पळून पिळून जाईल. बस इथं, बस इथं खाली, बस इथं. हं, घ्या ह्याला खाली, त्याला घ्या.
अयो साहेब, मला मगाशीच की टायर मध्ये घातलेलं.
त्या टायर त्या टायर
अयो I I I अयो
हो, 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 पोलीस पोलीस पाहिजे का?
पोलीस व्हायचे, पोलीस व्हायचे
अयो साहेब कसा अयो
कोकणात बदली करतो काय?
अयो
दारूचा अड्डा, दारूचा अड्डा चालवतो हा?
हा? ए,
अयो
लगा मी दिलं का बघ. ए, उठ उठ उठ, एक घंटा काय काय उठ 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 उठ.
अयो टायर नको, टायर नको साहेब, नको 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 टायर नको साहेब, पाया पडतो. अयो अयो.
जाऊ द्या, त्याला त्याला जाऊ द्या.
ए, काय करतोय तू? तुला काय चडी कशी वरी झाली? मुतलं बितलंय काय? तुला का सांगितलं हलायच्या आधीच मुतलंय.
तिच्या म्हटलं काही घ्या, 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 घ्या.
ये इकडे. जरा जरा याला टाका तिकडे.
आणा टाका टाका.
चल इकडे. हा? होय. पोरं पोरं सारखं आहे, पोरं पोरं. चिटी चिटी बघतो काय? चिटी चिटी बघ, चिटी बघ.